नागपूरमधून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली असून नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षणार्थी महिला शिपायाने आपलं जीवन संपवलं आहे. प्रशिक्षणार्थी महिला शिपायाने गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. प्रतीक्षा भोसले असं मृतक महिलेचं नाव असून त्या विवाहित असून पुणे जिल्ह्यातील आहेत. या घटनेने एकच खळबळ उडाली. वसतिगृहातील पाण्याच्या टाकीच्या लोखंडी पायऱ्यांना गळफास लावून घेत त्यांनी आत्महत्या केली. फेब्रुवारीपासून त्या नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेत होत्या. कौटुंबिक नैराश्यातून त्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असल्याची शंका उपस्थित केली जात आहे. मात्र याबद्दलचं नेमकं कारण समोर आलेलं नाही. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांनी लिहिलं की, मी आत्महत्या केल्याचं माझ्या आईला कळू देऊ नका. दुसऱ्या एका घटनेत आत्महत्येचं आणखी एक प्रकरण मुंबईतून नुकतंच समोर आलं. यात भुसावळ तालुक्यातील कुऱ्हा पाण्याचे येथील मोहर असलेल्या चोवीस वर्षीय नवविवाहितेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली. मुंबईतील मानपाडा परिसरात तिने आत्महत्या केल्याचा धक्कादायक घटना समोर आली. माहेरवरून दहा लाख रुपये आणावे यासाठी सासू आणि पतीकडून तिचा छळ केला जात असल्याने नवविवाहितेने हे टोकाचं पाऊल उचलण्याची माहिती समोर आली आहे.